एक माणूस फार देवदेव करत असतो. देवदेव करण्यासाठी प्रत्येक देवाऱ्यात जात असतो, प्रत्येक तीर्थाला तिथे जाऊन स्नान करत असतो. तसेच तो गंगेमध्ये जातो आणि गंगेमध्ये जाऊन स्नान करतो, तिथे डुबक्या मारतो आणि तिथून बाहेर निघाल्यावर म्हणतो, हे गंगा माता, मी तर तुमच्यामध्ये स्नान केलं आणि माझे पूर्ण पाप तुमच्यामध्ये धुवून टाकले, तर आता हे पाप तुम्ही काय करता? मला हे प्रश्न पडला, तर याचं उत्तर तुम्ही मला द्या. तर गंगा माता म्हणते, हे पाप माझ्यात तू धुतले, पण हे पाप मी वर सागरला देते, तर तुम्ही हे पाप सागरला जाऊन विचारा, तर तुम्ही या सागर देवता, तुम्ही या पापाचं काय करता? तो म्हणतो ठीक आहे. मग तो गंगेपासून जाऊन सागर यांच्याकडे जाऊन भेटतो आणि म्हणतो, हे सागर देवता, तुम्ही माझे पाप काय करता जे तुम्हाला गंगेने दिलेले आहे? मी तर गंगेमध्ये सोडून आलो, धुवून आलो. तर तो म्हणतो, हे पाप मी आकाशाला देतो, तू त्याला जाऊन विचार की या पापाचं तू काय करतो. म्हणतो ठीक आहे. आकाशाकडे जातो आणि म्हणते, हे भगवंता, आकाश देवता, तुम्ही हे पाप माझे काय करतात जे की मी गंगेमध्ये सोडलं? गंगेजी म्हणतात की सागरजीला विचारा, सागरजी म्हणतात तुम्हाला विचारा, तर तुम्ही या पापाचं काय करता? आकाशजी हसली आणि म्हणते, या पापाचं मी काय करणार आहे बाबा, मी पावसाच्या रूपात तुझ्याच घरावर येऊन बरसतो, तर हे पाप परत तुला तुझे रिटर्न येतात. तर ह्या अशाच गोष्टी असतात, जे पण आपण करतो ते आपल्याकडनं रिटर्न येऊन जातं. आपण चांगल्या गोष्टी दिल्या, चांगल्या गोष्टी रिटर्न येतात. काही मनात कोणाबद्दल वाईट केलं आणि वाईट विचाराने त्या गोष्टी केल्या तर ते आपल्याकडनं रिटर्न येतात. तर आपल्याला समोरच्याला काय द्यायचं, आपण जे विचारसुद्धा करतो ते पॉझिटिव्ह करतो, निगेटिव्ह करतो, हे आपल्या लक्षात येत नाही, पण ते कर्म होते, ते एक कृती होते आणि ती कृती घडून जाते. तर हेच आपल्याला पाहायचं असते. जय श्रीकृष्ण, राधे राधे.